नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, संचार टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकारी व प्रहार संघटना यांनी ग्रामदैवत श्री अंबाबाई देवी मंदिरातून परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ केला.
परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या प्रचाराचा आता भव्य शुभारंभ या ठिकाणी अंबाबाई मंदिरात संपन्न झालेला आहे. या मतदारसंघात नस आणि नस ओळखणारा एक कर्तव्य कार्यसम्राट आमदार म्हणून डॉक्टर सुजित मिणचेकर यांची ओळख आहे आणि या ओळखीचं रूपांतर येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून व्हावं यासाठी सर्वच कार्यकर्ते आज या ठिकाणी जीवाचं रान करतायत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली डॉक्टर सुजित मिणचेकर ही येणारी निवडणूक लढवत असून या ठिकाणी मला विश्वास आहे, आई अंबाबाईच्या आशीर्वादानं डॉक्टर सुजित मिणचेकर हे येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीत प्रचंड मताने निवडून येतील, याबद्दल मला कोणतीही शंका कुशंका नाही आहे. ठिकाणी मनसेचे तालुका प्रमुख आणि अंबाबाई शहर विकास आघाडीचे नगरसेवक, हुपरीचे माजी सरपंच मान्य दौलतराव पाटील, त्याचबरोबर सर्वच आंबेडकरवादी जनता यांनी मान्य सुजित मिणचेकर साहेब यांना पाठिंबा जाहीर केला असून ते सर्वच कार्यकर्ते मिणचेकर साहेबांच्या प्रचारात सक्रियपणे सोबत आलेले आज पाहायला मिळाले.